मी शिवणकाम करायचे. माझी शिलाई मशीन खूपच जुनी होती, त्यामुळे मशीनमध्ये कधीकधी कपडे देखील अडकायचे. माझा दीर दुसऱ्याच्या दुकानावर मोठमोठ्या इतर मशीन दुरुस्त करण्याचं काम करायचा. म्हणून जेव्हा माझी मशीन खराब झाली तेव्हा मी त्या बाबतीत धीराला सांगितलं. तेव्हा माझा धीर बोलू लागला की वहिनी, तुमच्या मशीनला तर गंज पकडला आहे. मी तर अडाणी बाई होते, मला त्यामधलं जास्त काही समजत नव्हतं. त्यामुळे मी माझ्या धीराला सांगितलं की जे काही करायचं आहे ते करा, पण लवकरात लवकर माझी मशीन दुरुस्त करून द्या. यावर माझा धीर बोलू लागला की वहिनी, ही मशीन घेऊन माझ्या खोलीत या, मी ही मशीन तिथेच दुरुस्त करेन. धीराच्या सांगण्यावरून जेव्हा मी मशीन घेऊन धीराच्या खोलीत गेले तेव्हा तिथे गेल्यानंतर माझ्या धीराने मला असं काही सांगितलं की ज्यामुळे माझी तर शुद्धच हरपली. माझं नाव पल्लवी आहे. माझं लग्न झालं होतं, परंतु माझ्या घराची परिस्थिती चांगली नसल्यामुळे मी शिवणकाम करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी माझ्याजवळ असलेली जी जुनी मशीन होती ती मी बाहेर काढली आणि साफ केली आणि सोबतच आसपासच्या बायकांना देखील सांगितलं की मी कपडे शिवून देत जाईन. थोड्या दिवसातच माझ्याकडे कपडे शिवून घेण्यासाठी घरामध्ये बायकांची गर्दी होऊ लागली. एक बाई घरामध्ये कपडे द्यायला यायची तर दुसरी कपडे घेण्यासाठी यायची. असं करता करता माझं शिवणकाम खूप चांगलं चालू झालं. हळूहळू दूरवरून बायका माझ्याकडे कपडे शिवण्यासाठी घेऊन येऊ लागल्या. अशामध्ये माझ्यासाठी इतर सारे कपडे शिवणं जरा कठीण होऊ लागलं. माझं काम तर दिवसेंदिवस वाढू लागलं होतं, परंतु माझी कंबर आणि खांदे मशीनवर बसून बसून दुखू लागले होते. त्यामुळेच मी माझ्या परिसरातल्या दोन मुली माझ्या मदतीसाठी ठेवल्या. त्या कामाच्या बदल्यात मी त्या मुलींना शिवणकाम देखील शिकवायचे आणि थोडे बहुत पैसे देखील द्यायचे. त्या दोन्ही मुली त्यांच्या त्यांच्या मशीन घेऊन माझ्या घरी येऊन काम करू लागल्या होत्या. त्या मुली नवीनच होत्या, त्यामुळे मी त्यांना मशीन कशी चालवायची, कपडे कसे शिवायचे हे सगळे शिकवायचे. थोडे दिवस तरी मी त्यांना हे सर्व शिकवत राहिले आणि जेव्हा त्यांचा मशीनवर हात बसला तेव्हा मी त्यांना माझ्याकडे आलेले कपडे देखील शिवायला देऊ लागले. परंतु त्या मुली या कामामध्ये नवीन असल्यामुळे कधी कधी कपडे मशीनमध्ये अडकवायच्या तर कधी मशीनचा टाकाच खराब करायच्या आणि मग यामुळे रोज रोज त्यांच्या मशीन खराब होऊ लागल्या. एके दिवशी त्या दोन्ही मुलींपैकी एका मुलीची मशीन खराब झाली. मशीनमध्ये कापड अडकलं होतं. त्या मुलीची मशीन स्वतः दुरुस्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मशीन काही दुरुस्त झाली नाही. नाईलाजाने मी त्या मुलीला म्हणाले की तू आता घरीच जा आणि उद्या तुझी मशीन ठीक करून घेऊन ये. माझ्या सांगण्यावरून ती मुलगी घरी जाऊ लागली की तेवढ्यातच माझा धीर जेवणासाठी घरी आला. मी किचनमध्ये येऊन त्याच्यासाठी जेवण गरम करू लागले. तेव्हा मी खिडकीतून पाहिलं तर माझा धीर त्या मुलीला विचारत होता की तू इतक्या लवकर सुट्टी घेऊन घरी का जात आहेस? धीराच्या त्या विचारण्यावर ती मुलगी बोलू लागली की मशीनमध्ये कपडा अडकल्यामुळे माझी मशीन खराब झाली म्हणून ताईने सुट्टी दिली आहे. उद्या कुणाकडून तरी ही मशीन दुरुस्त करून घेऊन येईन.
तेव्हा कपडे शिवायला पुन्हा येईन. त्या मुलीचं बोलणं ऐकून माझा दीर बोलू लागला की अरे, हे काय बोलणं झालं? बाहेरून मशीन दुरुस्त करण्याची काय गरज आहे, जेव्हा घरामध्येच माणूस हजर आहे. मुलगी माझ्या धीराचं बोलणं ऐकून तिथेच थांबली आणि बोलू लागली की जर तुम्ही माझी मशीन दुरुस्त केली तर तुमचे खूप उपकार होतील. मुलीच्या त्या बोलण्यावर माझा दीर मशीन दुरुस्त करू लागला. तो बोलू लागला की तुझ्या मशीनला गंज चढला आहे, ही तर खूपच जाम झाली आहे, सर्व्हिसिंग करावी लागेल. धीराच्या बोलण्यावर ती मुलगी अगदी हैराण होऊन त्याला पाहू लागली. बोलू लागली की म्हणजे तुम्ही माझी मशीन दुरुस्त करू शकत नाहीत का? मुलीच्या विचारण्यावर धीर हसत बोलू लागला की करेन ग, या कामामध्ये तर मी अगदी तरबेज आहे. असे म्हणत त्याने त्या मुलीला सांगितलं की ही मशीन माझ्या खोलीत घेऊन ये, मी तिथेच ही मशीन दुरुस्त करेन. मशीन दुरुस्त करण्याची सगळी हत्यारं माझ्या खोलीमध्येच आहेत, त्यामुळेच मशीन आतमध्ये ठीक करेन. धीराच्या सांगण्यावरून ती मुलगी मशीन घेऊन धीराच्या खोलीत गेली. मी जेवण गरम केलं होतं आणि जाऊन टेबलवर ठेवलं, परंतु धीर आणि ती मुलगी खोलीतून बाहेर आलेच नाही. खूप वेळ निघून गेला. दोघेही तरुण होते, त्यामुळे मला थोडी काळजी वाटू लागली. काही वेळ तरी मी वाट पाहिली. उगाचच धीरावर संशय घेऊ इच्छित नव्हते, परंतु खूप वेळ निघून गेला तेव्हा शेवटी वैतागून मी धीराच्या खोलीकडे जाऊ लागले. तेव्हा ती मुलगी मशीन घेऊन बाहेर निघाली आणि बोलू लागली की ताई, मशीन ठीक झाली आहे. हे ऐकून मी देखील खुश झाले आणि आम्ही आमच्या कामाला लागलो. थोड्या वेळानंतर धीर खोलीतून बाहेर निघाला आणि टेबलवर ठेवलेलं ताट घेऊन जेवू लागला. मग काही वेळाने जेवण झाल्यानंतर धीर बोलू लागला की यापुढे जर कोणाची मशीन खराब झाली तर मी ती दुरुस्त करून देईन. हे ऐकून मी देखील खूप खुश झाले, कारण या शिवणकामातून मला खूप सारे पैसे मिळत होते, त्यामुळे घराचा खर्च बऱ्यापैकी भागत होता. माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. मला मुलबाळ नव्हते, कारण घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे माझा नवरा लग्नानंतर लगेचच पैसे कमवण्यासाठी बाहेरच्या देशात निघून गेला होता. 6 महिन्यांनी किंवा वर्षाच्या सुट्टीवर तो फक्त 4-5 दिवसांसाठीच घरी यायचा. घरामध्ये सासू सासरे आणि एक दीर होता. सासू सासरे तर आजारी आणि म्हातारे होते. दिवसभर त्यांच्या खोलीमध्ये बसून आराम करत राहायचे. परंतु दीर खूप चांगला होता. तो 20 वर्षांचा होता आणि इतक्या कमी वयात शिक्षणासोबतच दुसऱ्याच्या दुकानावर मोठमोठ्या मशीन दुरुस्त करण्याचं काम देखील करत होता. मी त्याला म्हणायचे की तू हे सर्व काम सोडून फक्त तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. परंतु तो बोलायचा की वहिनी, घर देखील चालवायचं आहे ना, शेवटी कधीपर्यंत सगळं ओझं माझ्या दादाच्या अंगावर टाकू? दादा बिचारा तिकडे परदेशात राहून कष्ट करतो आणि घर देखील भाड्याचं आहे. आई बाबा आजारी राहतात, त्यामुळे मला हे काम करावंच लागेल. तसं तर तो शिक्षण बाहेरूनच घेत होता आणि पूर्ण दिवसभर तो दुकानातच राहायचा. फक्त दुपारी जेवणाच्या वेळेसच घरी यायचा आणि तेव्हा काही ना काही काम नक्कीच करायचा. माझ्याजवळ येणाऱ्या मुलींची मशीन एक दिवसाआड नेहमीच खराब व्हायची. तेव्हा त्या धीराला सांगायच्या तर तो लगेचच ती मशीन दुरुस्त करून द्यायचा.
एके दिवशी मी कपडे शिवत होते आणि पुन्हा एकदा त्याच मुलीची मशीन खराब झाली. मला राग आला. मी तिला ओरडले की इतक्या दिवसांपासून मी तुला शिलाई शिकवते, परंतु अजूनही तुला शिलाई करता येत नाही. मी असं ओरडल्यामुळे ती रडू लागली. मी देखील रागातच म्हणाले की तुझी मशीन उचल आणि घरी जा. परंतु त्याच वेळेला माझा दीर जेवणासाठी घरी आला आणि त्या मुलीला रडताना पाहून विचारू लागला की वहिनी, ही माधुरी का रडत आहे? माझा दीर आसपासच्या सगळ्या मुलींना ओळखत होता, त्यामुळेच त्याला त्या मुलींची नावे चांगल्या प्रकारे माहीत होती. मी माझ्या दीराला म्हणाले की या मुलीने माझं डोकं खूपच खराब केलं आहे, असं वाटतंय की हिला कामावरूनच काढून टाकावं, जाणून बुजून मशीन खराब करते. माझ्या बोलण्यावर दीर हसू लागला. तेव्हा मी म्हणाले की अरे, मी इथे चिडले आहे आणि तू हसतोयस. मी जरा रागात होते, त्यामुळेच दीराला देखील ओरडले. तर तो बोलू लागला की वहिनी, तिचा काहीच दोष नाही, आजकालच्या मशीनच लगेचच खराब होतात. तो पुराणा जमाना आता गेला, जेव्हा आजी मशीन खरेदी करायची आणि तिची नात देखील ती मशीन वापरायची. धीराच्या बोलण्यावर मी त्याला रागाने पाहू लागले. तेव्हा त्याने खिशातून मोबाईल काढला आणि बोलू लागला की वहिनी, दादाने फोन केला होता, तू दादासोबत बोल, तुझा राग आपोआपच शांत होईल. नवऱ्याचं नाव ऐकून माझा रागही शांत झाला आणि मी थोडी लाजू लागले. माझा धीर देखील अगदीच खोडकर होता. तो नेहमीच माझी मस्करी करत राहायचा. खरं तर हे होतं की मागच्या कितीतरी दिवसांपासून माझ्या नवऱ्याचं माझ्यासोबत बोलणं झालं नव्हतं, कारण की कदाचित तो बिझी होता. त्यामुळेच रोज धीराला मी सांगायचे की मला त्यांना फोन लावून दे, जेणेकरून मी तुझ्या भावासोबत बोलू शकेन. परंतु तो प्रत्येक वेळेला सांगायचा की वहिनी, आज पैसे नाहीत, उद्या फोन करून देईन. आणि या गोष्टीला खूप दिवस निघून गेले. कदाचित बाहेरच्या देशात कॉल करण्यासाठी माझ्या धीराच्या मोबाईलमध्ये पैसे नव्हते. परंतु आज माझ्या धीराने माझ्या हातात मोबाईल दिला तेव्हा मी सर्व काही विसरून गेले. मी फोन घेऊन माझ्या खोलीत आले. जवळजवळ अर्धा तास मी फोनवर बोलत होते. मग माझ्या सासू सासऱ्यांचं देखील मी माझ्या नवऱ्यासोबत बोलणं करून दिलं. मग फोन कट झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर आले तेव्हा दीर बाहेर नव्हता. ती एक मुलगी बोलू लागली की ते अजूनही माधुरीची मशीन दुरुस्त करत आहेत. तिने खोलीकडे इशारा केला तेव्हा मी थोडी हैराण झाले, कारण की अजूनही ते दोघं खोलीमध्येच होते. परंतु मी खोलीत जाण्यापूर्वीच ते खोलीतून बाहेर आले. तेव्हा मला विचार आला की मी अजूनपर्यंत धीरासाठी जेवण गरम केलं नाही. मी माझ्या कपाळावर हातच मारला. नवऱ्यासोबत बोलण्याच्या नादात मी माझ्या धीराला अजूनपर्यंत उपाशी ठेवलं होतं. धीर बाहेर निघाला तेव्हा मी त्याला म्हणाले की तू बस, मी आत्ता तुझ्यासाठी जेवण गरम करून आणते. परंतु धीर बोलू लागला की नको वहिनी, माझं पोट भरलं आहे, आज जेवणार नाही. असं म्हणत धीर हसतच बाहेर निघून गेला. तर मी माझ्या मशीनजवळ येऊन बसले. माहीत नाही त्याने कुठून पोट भरलं होतं. मी मनामध्ये विचार करू लागले तेव्हा माझी नजर त्या दोन्ही मुलींवर गेली, ज्या अगदी काहीतरी कुजूबुजू करत होत्या. माधुरी त्या दुसऱ्या मुलीला अगदी हळूहळू आवाजात काहीतरी सांगत होती आणि तिचा चेहरा लाजेने लाल लाल झाला होता. हे पाहून मला राग आला. मी म्हणाले की माधुरी, तुझी मशीन ठीक झाली ना? माझ्या विचारण्यावर माधुरीने लगेचच होकारार्थी मान हलवली. मग चल लवकर तुझं काम आटप. माझ्या त्या बोलण्यावर त्या मुली काम करू लागल्या.
तर मी काम करताना माझ्या नवऱ्याबद्दल विचार करू लागले. मी तर माझ्या नवऱ्याला मागच्या कित्येक महिन्यांपासून तुम्ही घरी या असं सांगत होते. माझी खूप इच्छा होती की मी त्याला घरात पाहावं, परंतु नवरा बोलायचा की जर मी घरी आलो तर खूप सारा पैसा खर्च होईल. आता मला सध्या पैसे वाचवायचे आहेत. मला माहीत होतं की माझा नवरा खूप चांगला होता, तो एक एक रुपया वाचवत होता जेणेकरून आमची परिस्थिती चांगली होऊ शकेल. परंतु नवऱ्याचा दुरावा मला खूपच उदास करत होता. माझी देखील इच्छा होती की भलेही त्यांनी कमी कमावले तरी चालेल, परंतु रोज घरी यावं, माझे सगळे हट्ट नखरे पुरवावेत आणि मी देखील त्यांची सेवा करावी. परंतु हे सर्व इतकं सोपं नव्हतं. त्यामुळेच मी शांत होते आणि शिलाई करून माझं मन रमवण्याचा प्रयत्न करत होते. शिलाई करत मी जितका पैसा कमवायचे सर्व पैसा सासू सासऱ्यांच्या हातावर ठेवायचे. ते देखील खुश व्हायचे आणि माझा देखील वेळ चांगला जायचा. परंतु अलीकडे माझ्या हे लक्षात आलं होतं की शिलाई करणाऱ्या त्या दोन्ही मुलींची मशीन हल्ली जरा जास्तच वेळा खराब होत होत्या. मी त्यांना खूप वेळा समजावलं होतं की मशीन अगदी व्यवस्थितपणे चालवायची, परंतु रोज त्या दोन्हींपैकी कोणा एका मुलीची मशीन खराब व्हायचीच. एके दिवशी मी खूप खुश होते, कारण की त्या दिवशी सकाळी सकाळी माझ्या नवऱ्याने मला फोन केला होता. परंतु मी जेव्हा कपडे शिवायला बसले तेव्हा आमच्या परिसरातील एक बाई आली आणि बोलू लागली की माझ्या मुलीचे लग्न आहे आणि माझी इच्छा आहे की तिचे सगळे ब्लाऊज तूच शिवावेस. त्या दिवसांमध्ये माझ्याकडे जास्त काही काम नव्हतं, त्यामुळे मी देखील खुश झाले. मी म्हणाले की तुला अगदी वेळेवर सगळे कपडे शिवून देईन. ती शेजारची बाई मला आशीर्वाद देऊ लागली आणि मग तिने सगळे कपडे मला दिले. ती बाई गेल्यानंतर मी त्या दोन्ही मुलींना सांगितलं की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि काम जास्त, त्यामुळेच तुम्ही दोघांनी तुमच्या मशीनला अगदी व्यवस्थित ठेवा. जर कोणी कामाच्या दरम्यान सांगितलं की तिची मशीन खराब झाली आहे तर मग मी तिला कामावरून काढून टाकेन. माझ्या त्या बोलण्यावर एक मुलगी बोलू लागली, ताई आज तुमचा दीर येईल तेव्हा आम्ही त्याच्याकडून आमच्या मशीन दुरुस्त करून घेऊ. त्या मुलीच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू होतं. तिचं हसू मला समजू शकलं नाही. मी फक्त कपड्यांना चेक करत होते, त्यामुळे म्हणाले की ठीक आहे, माझ्याकडून परवानगी आहे. हे ऐकून माहीत नाही का त्या दोन्ही मुली एकदमच खुश झाल्या. मग दुपारी जेव्हा दीर घरी आला तेव्हा सगळ्याजणी त्याच्या मागे पडल्या. तो बोलू लागला की मी सगळ्यांचा ठेका नाही घेतला, जा जाऊन दुसऱ्या कोणाकडून तरी तुमच्या मशीन दुरुस्त करा. तसंही तुम्ही माझ्याकडून फुकटमध्ये तुमचं काम करून घेतात. धीराच्या त्या बोलण्यावर मी हसू लागले तर त्या दोन्ही मुलींची तोंड पडली. त्या मुली विचारू लागल्या की आम्ही तुला काय देऊ शकतो? तर माझा धीर बोलू लागला की काही ना काही तर द्यावंच लागेल. तेव्हा त्या मुली म्हणाल्या की जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा आम्ही तुझ्या बायकोसाठी छान ड्रेस शिवून देऊ. माझ्या त्या बोलण्यावर माझा धीर हसू लागला आणि बोलू लागला की अजूनही तुम्हा दोघांना इतके चांगले कपडे शिवता येत नाहीत, त्यामुळेच मला माफ करा, माझी वहिनीच माझ्या बायकोसाठी कपडे शिवेल. तो असं बोलून माझ्याकडे पाहू लागला. मी हसले आणि म्हणाले की माझा धीर अजूनही खूप लहान आहे, एका मुलीने अगदी हैराणीने माझ्याकडे पाहिलं आणि बोलू लागली की तुमचा दीर तर इतकं उंच झाला आहे. दीर माझ्याकडे पाहू लागला या आशेने की वहिनी आता काय उत्तर देईल. त्याला या सगळ्या गप्पा गोष्टींमध्ये खूपच मज्जा येत होती, परंतु मला माहीत होतं की माझ्या धीराचं वय अजूनही खूप कमी होतं. अजूनही बायका मुलांची जबाबदारी तो घेऊ शकत नव्हता आणि तसंही आमच्या घरातली परिस्थिती इतकी काही चांगली नव्हती. लग्न तर माझ्या नवऱ्याने देखील केलं होतं, परंतु खराब परिस्थितीमुळे त्यांना माझ्यापासून दूर जावं लागलं. त्यामुळेच माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की माझ्या धीराची बायको देखील माझ्याप्रमाणेच तडफडत राहावी आणि तिने असं मरून मरून आयुष्य जगावं. त्यामुळेच मी त्या मुलींना अगदीच दरडावून सांगितलं की उंच झाला याचा अर्थ काय आहे, याचं लग्न करावं. लग्नासाठी अजूनही खूप साऱ्या गोष्टींची गरज असते, त्यामुळेच आम्ही त्याचं 4-5 वर्षानंतरच लग्न करू. हे ऐकून माझा दीर हसू लागला आणि मी त्या मुलींना सांगितलं की लवकरात लवकर तुमचं काम करा, तोपर्यंत मी माझ्या धीरासाठी जेवण गरम करते. असं बोलून मी किचनमध्ये येऊन त्याचं जेवण गरम करू लागले. तर त्या मुली मात्र एक एक करून माझ्या धीराच्या खोलीत जाऊ लागल्या. माहीत नाही धीर आतमध्ये जाऊन काय जादू करत होता. मशीन तर अगदी मिनिटातच ठीक करायचा. त्या दिवशी देखील माझ्या धीराने सगळ्या मुलींच्या मशीनी अगदी व्यवस्थित करून दिल्या आणि मग त्याच्या दुकानावर निघून गेला. दुसऱ्या दिवसापासून मला खूप सारी कामं करायची होती, त्यामुळेच कोणत्याच मुलीला मी डोकं वर करून दिलं नाही. त्या दिवशी माझा दीर देखील घरात आला नाही. कपडे खूप सारे होते, त्यामुळे मी देखील अगदी व्यस्त होते. मी विचार केला होता की लवकरात लवकर हे सगळं काम संपवून माझ्या माहेरी जाईन. किती दिवसांपासून मी माझ्या माहेरी गेले नव्हते, परंतु मी त्या दिवशी जरा टेन्शनमध्ये आले जेव्हा माझी मशीन खराब झाली. कपड्यांचा एक ढीग बाजूला साचलेला होता. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की इतक्या महागड्या साड्यांचे ब्लाऊज माझ्या त्या मुलींनी शिवावेत, कारण की त्यांच्या हातामध्ये अजूनही इतकी सफाई नव्हती. परंतु माझी मशीन तर सकाळ सकाळीच खराब झाली. मुलींनी मला टेन्शनमध्ये पाहिलं तेव्हा त्या बोलू लागल्या की वहिनी तुम्ही का टेन्शन घेताय, तुमचा दीर आहे ना, तो तुमची मशीन ठीक करून देईल. असं बोलून त्या मुली आपापसात कुजबुजू लागल्या. मला काही समजलं नाही, परंतु मागच्या कित्येक दिवसांपासून मी पाहत होते की त्या मुली बहाण्या बहाण्याने माझ्या धीराच्या मागे पुढे करायच्या. पूर्ण दिवस माझा दीर घरात नसायचा, परंतु जसं माझा दीर दुपारी जेवणासाठी घरी यायचा त्या मुलींना तर जणू काही पंखच फुटायचे. त्यामुळेच मी त्या मुलींना ओरडले आणि म्हणाले की माझी मशीन खराब आहे, परंतु तुम्ही लोकांनी काम का बंद केलं आहे? माझं ते बोलणं ऐकून त्या मुली त्यांचं त्यांचं काम करू लागल्या, तर मी मात्र माझ्या धीराच्या येण्याची वाट पाहू लागले. तो दुपारी घरी येणार होता आणि तेव्हापर्यंत मला त्याची वाट पाहावी लागणार होती. त्यावेळी ना माझ्याजवळ मोबाईल होता आणि नाही मला मोबाईल कसा वापरायचा हे माहीत होतं. त्यावेळेला मी अगदी रिकामी बसले होते. तेव्हा मी माधुरीला दुसऱ्या मुलीच्या कानात सांगताना ऐकलं की काश ताईच्याऐवजी आज माझी मशीन खराब झाली असती तर.
तिचं ते बोलणं ऐकून दुसरी मुलगी अगदी तोंड लपवून हसू लागली. तर मी मात्र मला काहीच माहीत नसल्यामुळे तिच्या तोंडाकडे फक्त पाहत होते. चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं तिच्या. तेव्हा मला आठवलं की सर्वात पहिले तर माधुरीचीच मशीन खराब झाली होती आणि माझा दीर तिची मशीन त्याच्या खोलीत घेऊन गेला होता. या गोष्टीने मला अगदी हैराण करून सोडलं. कदाचित त्यावेळेला मी रिकामी बसले होते, त्यामुळे माझ्या डोक्यात हे सगळे विचार येत होते. दुपार झाली तेव्हा माझा दीर घरी आला. मी त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे धीराने जसा घरात पाय ठेवला, मी त्याला म्हणाले की आज तुझ्या वहिनीचीच मशीन खराब झाली आहे, लवकर मशीन दुरुस्त कर. मी तिथे इशारा केला जिथे माझी मशीन ठेवलेली होती. धीराने एक नजर मला पाहिलं आणि मग एक नजर माझ्या मशीनकडे टाकली. मग माझ्या धीराने माझी मशीन चालवून पाहिली आणि बोलू लागला की वहिनी, तुमच्या मशीनला तर गंज पकडला आहे, सर्व्हिसिंग करायला लागेल. यावर मी धीराला सांगितलं की मला याबद्दल जास्त काही माहीत नाही, त्यामुळे जे काही करायचं आहे ते लवकर कर, कारण की मला खूप सारे कपडे शिवायचे आहेत. उशीर झाला तर त्या काकू पुन्हा माझ्याकडे कपडे घेऊन येणार नाहीत. माझ्या त्या बोलण्यावर धीर बोलू लागला की वहिनी, तुम्ही टेन्शन का घेताय, मी आत्ताच मशीनला ठीक करतो. असं बोलून धीर माझी मशीन दुरुस्त करू लागला. थोड्या वेळात धीर बोलू लागला की वहिनी, ही मशीन इथे ठीक होणार नाही, या मशीनला माझ्या खोलीत घेऊन या. धीराच्या त्या बोलण्यावर मी हैराण होऊन त्याला पाहू लागले. आतमध्ये असं काय आहे जे बाहेर नाही? माझ्या विचारण्यावर धीर घाबरला आणि बोलू लागला की वहिनी, मी आधी देखील सांगितलं ना की आत खोलीमध्ये माझी सगळी हत्यारं आहेत. धीराच्या बोलण्यावर मी त्याला म्हणाले की मी तुझी सगळी हत्यारं बाहेर घेऊन येते. माझ्या त्या बोलण्यावर धीर बोलू लागला की वहिनी, ती सगळी हत्यारं खूपच वजनदार आहेत, तू एकटी ती हत्यारं उचलू शकत नाहीस. जर मशीन ठीक करायची असेल तर माझ्या खोलीत घेऊन ये, नाहीतर मी ठीक करून देणार नाही. हे ऐकून मी घाबरले, कारण की मला आज कोणत्याही परिस्थितीत माझी मशीन ठीक करायची होती. त्यामुळेच मी नाईलाजाने धीराचं बोलणं ऐकलं आणि माझी मशीन घेऊन धीराच्या खोलीत गेले. परंतु तिथे जाऊन तो असं काही बोलला ते ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. मी लगेचच त्याच्या खोलीतून बाहेर आले तर तो दुकानावर निघून गेला. मी त्याची वहिनी होते. मी माझ्या सासू सासऱ्यांच्या खोलीत आले आणि त्यांना ही गोष्ट सांगितली, ज्याला ऐकून ते बोलू लागले की तो लहान मुलगा आहे, त्यामुळे असं काहीसं बोलून गेला असेल, आम्ही त्याला समजावून सांगू. परंतु मी माझ्या सासू सासऱ्यांना सांगितलं की तुमचा मुलगा लहान नाही तर तरुण झाला आहे, त्याच्या आधी तो काही चुकीचं पाऊल उचलेल, आपल्याला त्याचं लग्न लावून द्यायला पाहिजे. परंतु सासू बोलू लागली की याच्यासाठी मुलगी कुठून आणणार? मी म्हणाले की तुम्ही त्याची काळजी करू नका, तुम्ही ज्याला लहान मूल समजत आहात त्याने आधीपासूनच स्वतःसाठी मुलगी पसंत करून ठेवली आहे. मी माधुरीबद्दल माझ्या सासू सासऱ्यांना सांगितलं तर सासूने तोंडावर हातच ठेवला. सासू अगदी हैराणीने मला पाहू लागली. दुसऱ्या दिवशी माझ्या सासू सासऱ्याने धीराला माधुरीबद्दल विचारलं तेव्हा तो तर जणू त्या क्षणाची वाटच पाहत होता. त्याने आभार व्यक्त करत माझ्याकडे पाहिलं आणि लगेचच लग्नासाठी होकार दर्शवला. मी काही दिवसानंतर माधुरीच्या घरी माझ्या धीराचं स्थळ घेऊन गेले. तिच्या घरातल्यांनी देखील नकार दिला नाही आणि मग अशा प्रकारे काही दिवसातच माझ्या धीराचं लग्न झालं.
या सगळ्या प्रकाराने मला हे शिकवलं होतं की मुलगा असो किंवा मुलगी, जेव्हा तरुण होतात तेव्हा त्यांच्या लग्नासाठी उशीर करू नये, नाहीतर खूप सारे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात. माधुरी आणि माझ्या धीराचं आधीपासूनच एकमेकांवर प्रेम होतं. त्यामुळे माधुरी धीर आल्यानंतर अगदी अधीर होऊन त्याच्या खोलीत जायची आणि खोलीत जाऊन प्रेमाच्या गप्पा गोष्टी करायची. परंतु जर मी अजून दिवस घालवले असते तर माहीत नाही त्यांच्यात खूप जास्त जवळीक निर्माण होऊन काहीतरी चुकीचं घडलं असतं. आता माधुरी नवरी होऊन आमच्या घरी आली होती. आम्ही दोघी मिळून कपडे शिवू लागलो. घरातला बऱ्यापैकी खर्च आम्ही दोन्ही मिळूनच भागवायचो. माझा दीर देखील एका कंपनीत कामाला लागला होता. हळूहळू आमच्या घरची परिस्थिती देखील आता सुधारली होती. त्यामुळे माझा नवराही परदेशातून कायमचा परत आला होता आणि आता इथेच भारतात राहून एका कंपनीत काम करत होता. त्यामुळे मी देखील खुश होते. तर मित्रांनो, कशी वाटली Story कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमी तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो आणि Story आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.